अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. उत्कंठा वाढवणारा सामना, शेवटच्या क्षणापर्यंत चुरस, अटीतटीचा सामना, सामन्यात 1-1 बरोबरी, पेनल्टीमध्ये सुद्धा बरोबरी, खचाखच भरलेलं छत्रपती शिवाजी स्टेडियम. शिस्तप्रिय आणि तितकाच खेळाडू वृत्तीने खेळणारा केरळा संघ हा रोमहर्षक सामन्यात विजयी झालाय. अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत केरळ स्पोर्ट्स अकॅडमी थिरूरच्या संघानं मिरजेच्या KFC संघावर विजय मिळवलाय. सामना संपल्यानंतर केरळच्या सर्व फुटबॉल खेळाडूंनी मिरजेच्या प्रेक्षकांचं अभिवादन केलंय. केरळचा संघ उपांत्यपूर्व फेरीमध्ये पोहोचलाय. केरळचा संघ सायंकाळी 5:30 वाजता मैदानात उतरला. खेळाडू नसल्यामुळे KFC संघ ग्राउंडवर वेळेवर येऊ शकला नाही. सामना समिती KFC संघाला स्पर्धेतून बाद करायच्या निर्णयापर्यंत आली होती. मात्र खेळाडू वृत्ती दाखवून केरळचा संघ ग्राउंडमध्ये थांबला. फुटबॉल आणि खेळाडूंना उत्तेजन देऊन सामने यशस्वी पार पाडण्यासाठी संयोजन समितीने मोठ्या मानानं KFC संघाला सामना खेळण्याची परवानगी दिली. मात्र सामना 2 तास उशिराने सुरू करावा लागला आणि संघ मैदानात वेळेवर आला नाही म्हणून KFC संघाला 11,000 रुपयांचा दंड केला. केरळ आणि KFC या दोन्ही संघाच्या खेळाडूंनी अप्रतिम खेळ केला. पहिला गोल KFC संघाने केला. केरळच्या संघाने गोल करत सामन्यात बरोबरी साधली. सामन्यात शिस्तभंग केल्यामुळे KFCच्या एका खेळाडूला रेड कार्ड देण्यात आलं. KFCचे 10 आणि केरळच्या 11 खेळाडू मैदानात होते. 1 विरुद्ध 1 अशा गोल सामन्यामध्ये सामना संपला. पेनल्टीमध्ये 4 विरुद्ध 4 असा परत सामना निकाली लागला. सडन डेथ म्हणजेच प्रत्येकाला एक एक गोल करण्याचा सामना समितीने निर्णय दिला. त्या तिसऱ्या वेळी KFC संघाच्या खेळाडूला गोल करता आला नाही. केरळच्या खेळाडूने गोल मारत सामना जिंकला. केरळाच्या संघाने 8 विरुद्ध 7 गोलने विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. अटीतटीच्या सामन्यात विजय मिळवल्यानंतर केरळच्या संघाने जल्लोष करण्याऐवजी मिरजेच्या प्रेक्षकांना अभिवादन केलं. प्रेक्षक टाळ्या वाजवत होते, काही जण सेल्फी काढत होते. केरळाच्या संघाने प्रेक्षकांची मनं जिंकली आणि मिरजेच्या प्रेक्षकांनी चांगला खेळ करणाऱ्या केरळाच्या संघाला तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. केरळचे खेळाडू आणि कोच यांनी मिरजेच्या प्रेक्षकांचे आणि सामना संयोजन समितीचे आभार मानले. सामना संयोजन समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी आणि सर्व समिती पदाधिकारी हे व्यासपीठावर न बसता मैदानाच्या कडेला खुर्च्या लावून बसले होते. सामने सर्व शिस्तीत आणि नियमानुसार पार पाडण्याची जबाबदारी सामना संयोजन समितीने घेतली.
मैं केरला से आ रहा है. 3 दफा हम ट्रॉफी मार के गए यहाँ से, 3 टीम, लेकिन हमको मीरज में आने में बहुत आनंद है. क्यों पता है? यहाँ का पब्लिक इतना अच्छा है, फुटबॉल को बहुत प्यार करता है, क्योंकि यहाँ का और यहाँ के जो कमेटी जो है, जो हम लोग कुछ बोलने से वो समझ में आता है उनको, वो कर लेता है.
डेव्हिड दादा, कृपया व्यासपीठावर या.
अभी इससे अच्छा ये ऑल India टूर्नामेंट होना,
डेव्हिड दादा, आपल्यातर्फे man of the match किताब दिला जाणार आहे. आता झालेल्या मॅचच्या खेळाडूंना मॅन ऑफ the match
ऐसा ऑल इंडिया टूर्नामेंट बहुत कम मिलता है. ये यहाँ खेलने से जो प्लेयर्स का जो है परफॉर्मेंस और भी अच्छा होता है।
आज की मैच आपका नाम? आज की मैच कैसी?
आज का मैच जो है टाइट मैच है, लोकल फैन है, लोकल टीम के साथ खेला तो हमेशा ये होता ही है, ये सब अमूमन होता रहता है, लेकिन हम लोग जीत गया, बहुत खुश है। यहाँ का पब्लिक को मैं thanks बोलता हूँ।
आपका नाम क्या?
मेरा नाम पीताम्बर है, मैं नेशनल 3 संतोष ट्रॉफी जीता हुआ कोच है।
First of all, we are thankful for the fans, this crowd. Its crowd is too much. It's incredible. We are in first half, we are down in one goal. But we are in coming back for the game because of this crowd. They are supporting us very well. That's why we are playing very well. But we are missed too many chances because our players are full youth players. Full chota chota bacha hai na, youth players. They are playing like this ground because for experienceless. But they are playing very good. Our team is coming back. Then we will win. Thank for the committee. They are also supporting us. These fans also supporting us. Thank you.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.